माननीय श्री अतुल कुलकर्णी IPS police अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील खेड्यांचा विकास करण्यासाठी मिशन विकसित गाव अभियान राबविले जात आहे. या अंतर्गत सेंद्रिय शेती हा एक विषय सध्या राबविण्यात येत आहे. यासाठी श्री प्रकाश पवार मेकॅनिकल इंजिनियर यांच्या एक कॉन बायोमिनवा व प्रज्वल या सेंद्रिय निविष्ठांचा वापर करण्यात येतो. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले श्री सोमनाथ भाट पोलीस कॉन्स्टेबल यांनी एफ कॉन व बायोमिनोवा याचा वापर करून उत्तम सेंद्रिय लसूण व ऊस उत्पादन घेतले आहे. त्यांना अतिशय उत्तम रिझल्ट देखील आलेला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील 80% अधिकारी व कर्मचारी यांचे कुटुंबीय शेती करतात. या शेतकरी कुटुंबांना पंढरपूर येथे सेंद्रिय शेती प्रशिक्षण देऊन त्यांचा उत्पादित सेंद्रिय शेतमाल पोलीस अमृतम ब्रँडने विक्री करण्याचे देखील नियोजन केले. बाबत श्री नानासाहेब कदम समन्वयक मिशन विकसित गाव अभियान यांनी कळवले आहे. तसेच हा भारतातील सोलापूर ग्रामीण पोलीस वेलफेअरचा पोलीस शेतकरी सक्षमीकरणाचा पहिला उपक्रम असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी. माननीय श्री अतुल कुलकर्णी IPS police अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी भारतीय कृषी व्यवस्थेला नया आयाम देण्यासाठी आणि दिशा दाखवण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने Mission Organic India, India Organic Mission व मिशन विकसित गाव अभियान सुरू केलेले आहे. या अंतर्गत माननीय SP sir यांनी त्यांच्या सहवासात असलेल्या अनेक कृषी शास्त्रज्ञांना एकत्रित करून त्यांच्याकडून एक उत्तम प्रकारचं यशस्वी सेंद्रिय शेतीचं तंत्रज्ञान सध्या आमच्या पोलीस दलातील पोलिसांच्या शेतकरी कुटुंबियांना देण्याचं काम किंवा कार्य सुरू केलेलं आहे. याशिवाय सर्वसामान्य शेतकरी यांना देखील हे तंत्रज्ञान उपलब्ध करून दिले जात आहे. या उपक्रमाचा लाभ घेऊन अतिशय उत्तम सेंद्रिय लसूण ज्यांनी उत्पादन केला ते सेंद्रिय लसूण उत्पादक पोलीस शेतकरी आज माझ्यासोबत आहेत. त्यांचं नाव आहे सोमनाथ भाट. ते सध्या पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहेत आणि त्यांचे कुटुंबीय सांगोला या ठिकाणी शेती करीत आहेत. तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या सेंद्रिय लसणाची थोडीशी माहिती घेऊया. मी भाटसाहेबांना विनंती करतो की त्यांनी तुम्हाला आलेला अनुभव, तुम्ही वापरलेले वेगवेगळे जैविक निविष्ठा या संदर्भात थोडी माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना आणि त्या पोलीस कुटुंबियां शेती करतात अशा शेतकरी कुटुंबांना उपलब्ध करून द्यावी. सोमनाथ सर.
नमस्कार, मी पोलीस नाईक सोमनाथ भाट. माझ्या लसूण शेती पवार ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट आपण वापरतो आहे. पवार ॲग्रोचे मी बायोमिनवा आणि एफकॉन हे पावडर माझ्या ऊस शेतीला एफकॉन पावडर वापरली होती आणि लसूण शेतीसाठी बायोमिनवा हे वापरले होते मी. माझी लसूण लागवड ही 5 डिसेंबरची उशिरा लागवड होती, तर ती बायोमिनवा वापरल्यामुळे मी लसूण हा चांगल्या क्वालिटीची पातीला ग्रोथ आली आणि लसूण हा चांगला मोठ्या प्रकारे साईज मोठी झाली त्याची लसणाची. आणि मी प्रयोग म्हणून एक बेड आपला साधा ह्याचा वापरला होता की त्याच्यामध्ये थोडं रासायनिक वापरलं होतं, पण तो लसूण जळून गेला, लसूण आलाच नाही. पण हे एफकॉन आणि बायोमिनवा पवार सरांचे प्रोडक्ट वापरल्यामुळे लसणाची साईज मोठी झाली आणि आता ती शेतकरी विश्वास पण ठेवू शकत नाहीत की हा देशी लसूण नाही, हा देशी लसूण नाही असा विश्वास पण बसत नाही. एवढी मोठी साईज झाली लसणाची. आणि आता हे 4 दिवस पाऊस चालू आहे, या पावसात निम्मा लसूण माझा भिजलेला आहे, तरी पण क्वालिटी हाय अशीच आहे, कुठले नुकसान झालेलं नाही, हाय अशी क्वालिटी आहे लसणाची. त्यामुळे सर्व मी पोलीस शेतकरी आणि बाकीच्या इतर शेतकऱ्यांना विनंती करतो की पवार ॲग्रोची आपण प्रॉडक्ट वापरावेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, रिझल्ट भरपूर आहे. आणि मी या पवार सरांच्या प्रोडक्टवर प्रयोग केलेला आहे, आपल्या शेतीला हे सुटेबल होते का नाही. एक नंबरचे प्रॉडक्ट आहेत, ते सर्वांनी वापरावे अशी मी विनंती करतो.
ठीक. भाटसाहेब, मला विचारायचं आहे की तुम्ही पंढरपूर शहरला इथं कार्यरत आहात आणि तुमचे कुटुंब शेती करतात, तर त्यांना ही माहिती कशी देता आपण सगळी?
तर आमचे SP सरांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत शेतीविषयी, त्या ग्रुपला मी ॲड आहे, माझ्या घरातील लोक ॲड आहेत, सर्व अपडेट व्हॉट्सअप ग्रुपला येते आणि आपण आहात, त्यामुळे आम्हाला व्हॉट्सअप थ्रू सर्व माहिती मिळते आहे.
वा, ठीक.
त्यामुळे आपण हे प्रोडक्ट वापर करतो आहे आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घेतो आहे आणि आपल्याला ह्या खते वापरून शेती करण्याची जास्त प्रेरणा मिळालेली आहे आणि सेंद्रिय शेतीकडे आपला जास्त कल वाढत आहे माझा.
ओके ओके. भाटसाहेब, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जवळपास 70% ते 80% अधिकारी कर्मचारी हे शेतकरी कुटुंबाशी निगडीत आहेत आणि या शेतकरी कुटुंबाला कायमस्वरूपी आदरणीय आपले SP सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण देण्याची एक योजना सरांनी काढलेली आहे. तर ती आपण साधारणतः जून किंवा जुलैमध्ये सुरू करणार आहोत. वारीनंतर पंढरपूरमध्ये इथं जिथं बसलोय आपण या पोलीस संकुलमध्ये हा वेलफेअरचा उपक्रम असेल आणि इथं आपल्या महाराष्ट्रातल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय जे शेती करतात त्यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत. तर याचा फायदा महाराष्ट्रातल्या पोलीस दलाच्या अधिकारी आणि कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना होईल का, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हा उपक्रम चांगला आहे सर आणि सरांनी हा उपक्रम राबवला तर चांगलं होईल, कारण महाराष्ट्रातला प्रत्येक पोलीस अधिकारी कर्मचारी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या निमित्ताने येतो, वारीच्या निमित्ताने बंदोबस्तला येतो, त्या निमित्ताने त्याला ही माहिती मिळेल आणि यातून प्रेरणा घेऊन तो जाऊन चांगल्या प्रकारची शेती करेल. त्यामुळे हा प्रोजेक्ट इथं झाला तर एक नंबर होईल.
येस, या प्रकल्पासाठी म्हणजे या महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शेतकऱ्यांसाठी किंवा जे पोलीस त्यांचे कुटुंबीय शेती करतात त्यांच्यासाठी उत्तम प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याकडे उभा आहे. उत्तम प्रकारचा हॉल आहे, राहण्यासाठी निवासाची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे. त्यामुळं कदाचित हा आपला प्रयोग भारतातील पोलीस दलाच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या शेतकरी कुटुंबाला सक्षम करण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम होईल या निमित्तानं. तर हे पवार ॲग्रो जे आता भाट सरांनी सांगितलं तर त्याची माहिती थोडक्यात मी सांगतो. श्री प्रकाश पवार मेकॅनिकल इंजिनियर चाळीसगावचे आहेत आणि ते आमच्या SP सरांच्या सानिध्यात राहून उत्तम प्रकारचं संशोधन करतात आणि ते संशोधन आज आपण वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना पुरवतोय. तर त्याच्यापैकी आता माझ्याकडं हे बायोमिनवा आहे, हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि याच्या वापरामुळं आता भाटसरांची यशोगाथा तयार झालेली आहे. तर हे प्रोडक्ट आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाठवतोय, सध्या चाललेलं आहे. आणि त्याशिवाय दिनांक 8 किंवा 9 जूनला आपण राज्यस्तरीय पोलीस किसान कृषी अधिवेशन घेण्याचा पण विचार करतोय. तर या निमित्तानं मी महाराष्ट्रातील तमाम आमच्या पोलीस कुटुंबीय विनंती करतो शेतकरी कुटुंबियांना की भविष्यामध्ये तुम्ही आदरणीय SP सरांच्या या उपक्रमात सामील व्हावे. धन्यवाद.